नमस्कार मैत्रिणींनो, मी मोनिका आणि मोनिका म्हणजे Monika blouse cutting and stitching ह्या चॅनलमध्ये सर्व माझ्या मैत्रिणींचं मी आपल्या ह्या चॅनलमध्ये स्वागत करते. मैत्रिणींनो, ब्लाऊज फिटिंग करता येत नाही कारण की नवीन शिकणाऱ्या मैत्रिणींना खरंच खूप प्रॉब्लेम येतो. कारण की जो प्रॉब्लेम तुम्ही माझ्याबरोबर झालेला आहे, कारण की मी ज्यावेळेस नवीन शिकवत होते त्यावेळेस सुद्धा माझ्याबरोबर हे प्रॉब्लेम व्हायचा. ज्यावेळेस मी ब्लाऊजची फिटिंग करायची त्यावेळेस लूज व्हायचं किंवा टाईट व्हायचं. तर ही ब्लाऊजची फिटिंग आपण कशा पद्धतीने केली पाहिजे, आपल्या मोंढ्याखालचा भाग कमी जास्त होऊ नये यासाठी आपल्याला कोणती ट्रिक यूज करायची किंवा कोणती टिप्स आहे ती जाणून घ्यायची आहे या व्हिडिओमध्ये. आणि त्याचबरोबर आपण जी ब्लाऊजची जी फिटिंग आहे ती आपली सरळ रेषेत येत नाही, मग ती सरळ रेषेत येण्यासाठी आपल्याला कोणत्या ज्या टिप्स आहेत त्या यूज करायच्या जेणेकरून आपल्या ब्लाऊजची फिटिंग अगदी सरळ रेषेत येईल. तर चला मैत्रिणींनो, आपण ह्या आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. आणि सगळ्यात प्रथम आता वाजलेले आहेत 12 आणि मी हा व्हिडिओ तुमच्यासाठी शूट केलेला आहे कारण की तुम्हाला पण ब्लाऊज फिटिंग यायला पाहिजे यासाठी. तर कारण माझ्या नवीन मैत्रिणी शिकत आहेत की नाही त्यांना पण ब्लाऊज फिटिंगमध्ये प्रॉब्लेम येतो त्यासाठी. आणि त्यानंतर 12 वाजलेले आहेत आता आणि मी आता ब्लाऊजचे किती ब्लाऊज स्टिचिंग केलेले आहे ते तुम्हाला दाखवणार आहे. आता मी 9 वाजता ब्लाऊज शिवायला बसली होती, आता 12 वाजेपर्यंत माझे किती ब्लाऊज शिवून झाले ते दाखवते. तर मैत्रिणींनो, हा ब्लाऊज पाहू शकता तुम्ही. हा जो ब्लाऊज आहे मी four tucksblouse stitching केलेला आहे, अस्तरचा ब्लाऊज आहे. त्यानंतर त्याला हे जे लटकन लावलेले आहेत ना, हे पाहू शकता, हे जे लटकन आहे ते लावलेले आहेत. आणि हे लटकन मी कसे बनवले साडीच्या कपड्यापासून, तुम्हाला जर माहीत नसेल तर मला कमेंट करून सांगा, मी तुम्हाला शिकवेल हे ब्लाऊजची लटकन कशा पद्धतीने बनवायची. आणि ज्यावेळेस हा जो ब्लाऊज वेअर केल्यानंतर याचे लटकन खूप छान दिसणार आहेत मैत्रिणींनो, आणि तुम्ही पण असे लटकन घरच्या घरी बनवायला शिका. आणि त्यानंतर हा एक ब्लाऊज स्टिचिंग केलेला आहे, अस्तरचाच आहे. हा जो ब्लाऊज आहे तो katori blouse आहे, तो पण मी आज शिवून घेतलेला आहे म्हणजे. आणि ह्या ज्या ब्लाऊजची जी तुम्हाला मी आता फिटिंग शिकवली, कशा पद्धतीने ह्या ब्लाऊजची मी फिटिंग केलेली आहे ते पण तुम्हाला मी सांगितलेलं आहे. मैत्रिणींनो, मला जो अनुभव आलाय त्या अनुभवावरून मी तुम्हाला सगळ्या गोष्टी क्लिअर करत असते, कारण की जे नवीन क्लास करतं त्यांच्याकडे एवढं डिटेल माहिती देत नाहीत क्लास ज्या ठिकाणी आपण क्लास केला तिथं. ह्या ज्या माहिती आपल्याला केव्हा समजतात, ज्यावेळेस आपण ब्लाऊज शिवू, सारखे सारखे भरपूर ब्लाऊज शिवू, त्यानंतरच आपल्याला समजतं की आपण ब्लाऊजची फिटिंग म्हणजे कुठं चुकतं आपलं ह्या गोष्टी. आणि मला असं म्हणायचं तुमचं कुठेही चुकू नये, तुमचे ब्लाऊज 4 वेळा शिवून उसवू लागू नये यासाठी मी तुम्हाला समजून सांगत असते. त्याच्यासाठी तुम्ही हा व्हिडिओ लास्टपर्यंत पहा, मी ब्लाऊजची फिटिंग कशा पद्धतीने केली. तर मग मी आज काय केलेले हे तीनही ब्लाऊज मी रेडी करून घेतलेले आहेत, कस्टमरांचे आहेत मैत्रिणी. चला आपण काय करूया, आपल्या ह्या ब्लाऊज फिटिंगच्या ह्या आजच्या छानशा व्हिडिओला सुरुवात करूया. चला मग हा व्हिडिओ कंटिन्यू पहा.
तर मैत्रिणी पाहू शकता तुम्ही हा जो blouse आहे आपल्याला ह्या ब्लाऊजची फिटिंग करायची. आणि सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे हा जो blouse आहे तो मी जे ब्लाऊजचं मेजरमेंट आहे ते कसं घेतलेलं आहे तर ते अंगावर घेतलेलं आहे आणि अंगावरच्या मेजरमेंटनुसार मी हा blouse कटिंग करून स्टिचिंग केलेला आहे आणि याची जी फिटिंग आहे ती सुद्धा आपल्याला आता करायची आहे. सर्व अगोदर आपण ज्यावेळेस फिटिंग करतो त्यावेळेस आपल्याला कोणत्या गोष्टी महत्त्वाच्या असतात, तर सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे हा मोंड्याखालचा भाग हा आपला सरळ आहे की नाही, कमी जास्त असेल तर तो कटिंग करायचा आणि मगच आपली स्लीव्ज जॉईन करायची. ही गोष्ट खूप महत्त्वाची आहे ब्लाऊज फिटिंगमध्ये. आणि त्यानंतर दोन्ही बाजूचे जे फिटिंग आहे ते आपण चेक करून घ्यायच्या, मोंढ्याखालचा भाग आहे तो चेक करून घ्यायचा, त्याच्यानंतरच आपल्याला फिटिंग करायचं किंवा बाही फिटिंग करून घ्यायची. त्यानंतर आपण काय करूया, अगोदर हा जो blouse आहे किंवा हे आपण blouse स्टिचिंग करून घेतलेला आहे, आता याची आपल्याला फिटिंग करताना कोणती काळजी घ्यायची. मैत्रिणी तुम्ही पाहू शकता हा जो blouse आहे, आता ह्या ब्लाऊजचं माप मी अंगावर घेतलेलं आहे आणि तुम्ही पाहू शकता मी वही पण घेतलेली आहे तुम्हाला माप दाखवण्यासाठी. आता ही जी घडी आहे ब्लाऊजची 8.75 इंचाची आहे, म्हणजे हा जो ब्लाऊजची फिटिंग आपल्याला 35 छातीनुसार करायची आहे, म्हणजेच 8.5 आणि वरती 2 रेषा म्हणजे 8.75 इंच. अगोदर आपण काय करूया, ह्या पद्धतीने ट्रिप मारून घेऊया सरळ बाजूने. त्यानंतर सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, ह्या ब्लाऊजचा जो दंडघेर आहे तो 6 इंचाचा आहे. 6 इंचाचा दंडघेर आहे, त्याच्यामध्ये आपल्याला काय करायचं असतं, 1.5 इंच शिलाई मार्जिन घ्यायचं असतं. आणि आपले ही टिप्स तुम्हाला कशासाठी आहे, ही टिप्स खूप महत्त्वाची आहे. आपली जी फिटिंगची टिप आहे ती सरळ येत नाही, त्याच्यासाठी आपल्याला ही टिप म्हणजे ही ट्रिक यूज करायची. तर इथं आपला 6 इंचाचा दंडघेर आलेला आहे, तिथून पुढं 1.5 इंच घ्यायचं इथं आलं आणि तिथून जो कपडा शिल्लक राहील तिथं आपल्याला शिलाई देऊन घ्यायची. आता ही शिलाई दिल्यानंतर तो जास्तीचा कपडा आहे तो कटिंग करून घ्यायचा आहे. याच्यामुळं काय होणार आहे, जी फिटिंगची टीप आहे आपली ती सरळ येणार आहे. आपला blouse आपण कसाही कटिंग केला तरीसुद्धा आपली त्या ही जी ट्रिक यूज केली त्याच्यामुळं आपल्या फिटिंगची टीप अगदी सरळ येणार आहे. तीच स्टेप आपल्याला ह्याही स्लीव्जला म्हणजे ही पण आपल्याला ती ट्रिक यूज करायची आहे. 6 इंचाचा दंड घेर घ्यायचा आहे, पुढं 1.5 इंचाचा आपलं शिलाई मार्जिन घ्यायचं आहे आणि तिथं जिथं 1.5 इंच शिलाई मार्जिन घेतलं तिथं ह्या पद्धतीने स्टिचिंग करून घ्यायचं आहे. उरलेला कपडा आपल्याला सरळ कटिंग करून घ्यायचा आहे. तुम्ही पाहू शकता आत्ताच तुम्हाला ब्लाऊजची जी फिटिंगची टीप आहे ती सरळ दिसत असेल बाजूने. इथं जर ब्लाऊजची टीप सरळ दिसली तर आपल्या ब्लाऊजची नक्कीच फिटिंग सरळ येऊ शकते. त्यानंतर आपण काय करूया, आतल्या बाजूने दाब शिलाई देऊन घेऊया blouse उलटा केल्यानंतर आणि दोन्ही बाजूने आपल्याला ती ट्रिक म्हणजे ती टिप्स फॉलो करून दोन्ही बाजूने दाब शिलाई देऊन घ्यायची आपल्याला. मग आपल्याला जी ब्लाऊजची फायनल फिटिंग आहे ती करायची आहे. तर अशा पद्धतीने मैत्रिणी ही एकदम छोटी गोष्ट आहे पण मैत्रिणींना जमत नाही, तर ती जमण्यासाठी आपल्याला कोणती टिप्स यूज करते तुम्ही पाहू शकता. कारण की ह्या गोष्टींना blouse आपण जिथं शिकतो तिथं सांगितल्या जात नाही, तर आपल्याला ह्या अनुभव कसा येतो, तर ज्यावेळेस आपण ब्लाऊजचं माप पाहतो त्यावेळेस किंवा blouse आपण स्टिचिंग सारखे सारखे करतो त्यावेळेस आपल्याला ही गोष्ट समजली पाहिजे. आता ही ब्लाऊजाची आपली कंबर आहे ती किती आहे ते आपण म्हणजे कंबर कशी आपले 30 साईजचं आपली कंबर आहे. आता 30चा आपल्याला एक भाग काढायचा आहे. मग तो मी काय केलं, टेप 30पर्यंत घेतला, त्याचे 4 तुकडे केले, त्याचा एक भाग आला तो आपला 7.5 इंच आला आहे. मग 7.5 आपली कंबर आहे. त्याच्यानंतर जी छाती आहे ती आपली किती आहे, 8.75 इंच. मैत्रिणींनो हे पाहू शकता, हे म्हणजे इथला माप नाही घ्यायचं आपल्याला, पुन्हा एकदा चेक करायचं आपलं माप चुकत तर नाही ना, याचं आपल्याला खात्री करून घ्यायची. तर 8.75 कुठे, तर 8.5 वरती 2 रेषा, इथं आपलं 8.75 इंचाचा पॉईंट आलाय. त्याच्यानंतर जी आपली बाही आहे ती 6 इंच आपल्या बाहीचा दंडघेर आहे. तुम्ही पाहू शकता, तुम्हाला ह्या तिन्ही टिपा अगदी सरळ दिसत असतील. आता मी तुम्हाला एकदा शिलाई करून दाखवते, मग तुमच्या पण लक्षात येईल की ब्लाऊजची फिटिंग आपली एकदम सरळ रेषेमध्ये आली आहे की नाही. आपण जर दंडघेराचा भाग कट केला नसता जास्तीचा, तर नक्कीच आपलं दंडघेराच्या तिथं ब्लाऊजची जी शिलाई आहे ती तिरकी आली असती. किती 0.75 इंचानी तिरकी आली असती. आपण तो जास्तीचा कपडा होता तिथं तो कटिंग करून घेतलाय. ती स्टेप ह्याही बाजूला फॉलो करायची. कंबर 7.5 इंच घ्यायची, आपलं छातीचं माप 8.75 इंच आहे ते घ्यायचं आणि दंडघेराचं आहे 6 इंच. आणि ह्या तीनही पॉईंट आहेत ते आपण काय करायचे, जोडून घ्यायचे, अगदी व्यवस्थित जोडून घ्यायचे. आपले जे फिटिंग कधी कधी काय होतं, एक थोडं एक पॉईंट इकडं तिकडं होऊ द्यायचं नाही, एकदम सरळ घ्यायची टीप आपली. जरी इकडं तिकडं झालं आपला जो पॉईंट आहे फिटिंगचा, तिथं आपण फिटिंगचं माप टाकलं तरीसुद्धा आपली एक जर पॉईंट कमी जास्त होत असेल तर तो एकदम सरळ घ्यायचा आहे आपल्याला. एक पॉईंटने आपल्या ब्लाऊजला काही फरक पडत नाही, एकदम ब्लाऊजची फिटिंग व्यवस्थित येते. त्यानंतर हा blouse आपला रेडी झालेला आहे मैत्रिणींनो. जे हुक लुक आहेत ते आपण नंतर blouse झाल्यानंतर स्टिचिंग करून घेणार. तुम्ही पाहू शकता ही जी ब्लाऊजची फिटिंग आहे ती अगदी व्यवस्थित सरळ रेषेत आलेली, मोंढ्याखालचा भाग पण समोरासमोर आलेला आहे. या पद्धतीने ब्लाऊजची फिटिंग करा, तुमच्या ब्लाऊजची फिटिंग अगदी व्यवस्थित येणार आहे. आणि त्याचबरोबर जेव्हा वेळेस आपल्याला ब्लाऊजची फिटिंग केलेली असते, तुम्हाला दाखवते आतल्या बाजूने सुद्धा कशा पद्धतीने आपली ही कंबर आहे ती पण आपली एकदम परफेक्ट रेडी झालेली आहे. 30 आपली कंबरेचं माप किती होतं, 30 आपलं पूर्ण टेपने आपण मोजून घेतली पूर्ण कंबर, तर 30 इंच पूर्ण आपली कंबर भरलेली आहे. तर अशा पद्धतीने ब्लाऊजची फिटिंग करा, तुमची नक्की ब्लाऊजची फिटिंग छान येईल. आणि माझ्या व्हिडिओवर आपल्या चॅनलवर नवीन असाल मैत्रिणी तर नक्की आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त या व्हिडिओला कमेंट करून सांगा तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला. आणि त्यानंतर मी काय म्हणत होते तुम्हाला, ब्लाऊजची फिटिंग झाल्यानंतर फायनल फिटिंग केल्यानंतर आपण काय करायचं आहे, बाजूला 2 टिपा जास्तीच्या देऊन घ्यायच्या आहेत आतल्या साईडने. जिथं आपण फायनल फिटिंग केली ना त्याच्या आतमध्ये 2 इंच 2 टिपा जास्तीच्या देऊन घ्यायच्या. त्या कशा देऊन घ्यायच्या, तर त्या देताना आपण कोणती काळजी घ्यायची, तर मैत्रिणींनो ही जी फिटिंग आहे ती दिल्यानंतर कधी कधी काय होतं, असं पण होऊ शकतं की आपली जी फिटिंग कमरेला कमी होऊ शकते. त्याच्यामुळं आपण ज्या टिपा आहेत त्या अगदी जवळजवळ मारायच्या आहेत.